ठरलं तर मग ही मालिका दिवसेंदिवस खूपच इंटरेस्टिंग होत चालली आहे. मागील आठवड्यात आपण पाहिलं की कशाप्रकारे सायली आणि अर्जुन या दोघांनी मिळून महिपतचा कट्टा साफ केला, त्याला जेलमध्ये पाठवलं. त्यामुळे सर्वांना जबर धक्का बसला. महिपतच्या बाजूची माणसं मोठ्या धक्क्यात आहेत, तर चांगली माणसं अर्जुन आणि सायलीचं कुटुंब खूप आनंदात आहे. पूर्णा आजी, प्रताप यांनी सुद्धा सायलीला स्वीकारलंय, त्यामुळे अर्जुन आणि सायली सुद्धा खूप खुश आहेत. आता मात्र यापेक्षा भारी ट्विस्ट येणार आहे, कारण आता आपल्याला दिसतंय की अर्जुन हा तर सायलीच्या प्रेमात होताच, पण आता सायली सुद्धा अर्जुनच्या प्रेमात पडलीये. तिला अर्जुन आवडू लागलाय आणि त्याचा सगळ्यात मोठा पुरावा आपल्याला भेटणार आहे होळीमध्ये. सगळेजण होळी खेळत असतील, आनंद साजरा करत असतील आणि त्याच वेळेस प्रिया ही तेथे येणार आणि ती चक्क अर्जुनला कलर लावणार, रंग लावणार आणि मग अर्जुनचे हात पकडून त्याला म्हणेल की तू सुद्धा मला रंग लाव. तेव्हा सायली हे सगळं पाहिल. सायलीला खूप राग येईल की ही प्रिया आपल्या नवऱ्याबरोबर असं करते आणि ती रागारागाने प्रियाला धक्का देईल आणि म्हणेल हा माझा नवरा आहे, याला रंग लावायचा की नाही ते मी पाहिल, तू तुझे रंग नको दाखवू, असं म्हणून ती प्रियाला धक्का देणार आणि प्रियाला अर्जुनपासून दूर लोटणार. सायलीचं हे नवीनच रूप आपल्याला पाहायला मिळणार आहे, कारण आजपर्यंत सायली ही नेहमी Arjun sir Arjun sir contract marriage असंच बोलत राहायची, पण आज तिने पहिल्यांदाच अर्जुनवर नवरा म्हणून हक्क दाखवलाय. म्हणजेच ती सुद्धा आता अर्जुनच्या प्रेमात पडली आहे आणि एकदा का ती अर्जुनच्या प्रेमात पडली मग या दोघांचं सगळं नीट होईल या शंका नाही, कारण या दोघांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजला आता काही महिनेच उरले आहेत. अर्जुन तर सायलीच्या प्रेमात होता, परंतु फक्त तो प्रेमात असल्याने काही होत नाही. सायलीचं जर त्याच्यावर प्रेम नसेल तर ती काही येथे थांबणार नाही. हे दोघे एकमेकांच्या प्रेमात असले म्हणजे त्यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज लवकरच खरोखरच्या लग्नामध्ये बदलून जाईल एवढं मात्र नक्की. ही मालिका आता खूपच इंटरेस्टिंग वळणावर येऊन ठेपली आहे. अर्जुन आणि सायली तर एकमेकांच्या प्रेमात पडलेत, परंतु या दोघांनी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलंय ही सगळ्यात चुकीची गोष्ट आहे. आज ना उद्या ही गोष्ट सर्वांना समजणार. त्यामुळे सायली आणि अर्जुन हे सर्वांसाठी हिरो बनले आहेत, ते लवकरच हिरोईन बनतील. सगळेजण त्यांना दोष देतील की तुम्ही आम्हाला फसवलंय. याचा फायदा महिपत, साक्षी, प्रिया, नागराज यांसारखी माणसं घेतील या शंका नाही. परंतु या संकटातून सुद्धा सायली आणि अर्जुन नक्कीच बाहेर येतील आणि पुन्हा एकदा त्यांच्या प्रेमाचा विजय होईल या शंका नाही. एकूणच या मालिकेत आता एकानंतर एक भारी ट्विस्ट येणार आहेत, त्यामुळे सगळेच प्रेक्षक खूप एक्सायटेड आहेत. तर तुम्ही सुद्धा एक्सायटेड आहात ना या मालिकेतील नवीन नवीन ट्विस्ट पाहण्यासाठी? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि ठरलं तर मग या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ठरलं तर मग.